Suprime Court च मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू ठरणार। मागचं मराठ्यांचं आरक्षण गेलं, आता सरकारनं पुन्हा तोच दरवाजा ठोठावला। उद्याच फुल अँड फायनल। Suprime Court आत मराठा आरक्षणाचे काउंटडाऊन सुरू। इकडे काही निर्णय झाला तरच ओबीसी विरुद्ध मराठा विषय थांबेल, नाहीतर आणखी चिघळे। मराठा आरक्षणाचे एक घाव आणि दोन तुकडे करणार आहे। होय, उद्या सुनावणी पार पडते। नेमकं कसली सुनावणी यावर बोलणं सुद्धा आजच्या घडीला गरजेचं आहे। मराठा आरक्षण रद्द करण्याच्या निकालाविरोधातील क्युरेटिव्ह पिटिशन सुनावणीसाठी घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शवली होती। न्यायालयानं तेरा ऑक्टोबर रोजी सांगितलं होतं की ते मराठा आरक्षणासंदर्भात दिलेल्या निकालाविरोधातील क्युरेटिव्ह पिटिशन योग्य वेळी सूचीबद्ध करतील आणि तो दिवस आलेला आहे। होय, उद्या म्हणजे सहा डिसेंबर रोजी सुप्रीम कोर्टामध्ये या क्युरेटिव्ह पिटिशनवरती सुनावणी पार पडणार आहे। वरिष्ठ वकील मनिंदर सिंग यांनी तातडीच्या सुनावणीसाठी सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्यासमोर या प्रकरणाचा उल्लेख केला होता। आम्ही क्युरेटिव्ह याचिकेवर प्रक्रिया करत आहोत, आम्ही ती सुनावणीसाठी सूचीबद्ध करू असं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी त्यावेळी म्हटलं होतं। त्यानुसार आता उद्या यावरती सुनावणी पार पडणार आहे। मराठा समाजाला सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातून आरक्षण देण्याचा महाराष्ट्र सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने पाच मे दोन हजार एकवीस रोजी रद्द केला। हा मराठा समाजासाठी मोठा धक्का होता। राज्य सरकारने मराठा समाज शैक्षणिक आणि सामाजिक मागास असल्याचं मान्य केलं होतं। यानुसार शिक्षणामध्ये बारा टक्के आणि नोकऱ्यांमध्ये तेरा टक्के आरक्षण देण्यात आलं होतं। पण हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला। या निकालाविरुद्ध क्युरेटिव्ह याचिका दाखल करण्यात आलेली होती। त्यानंतर महाराष्ट्र सरकार आणि इतर काहींनी सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयावरती पुनर्विचार याचिकाही दाखल केली होती। पण ही याचिका ही सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली होती। आता पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेली आहे। पीठानं याआधी तीन दोनच्या बहुमताने निर्णय दिला होता की राज्यांना एकशे दोन व्या घटना दुरुस्तीनंतर सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग ओळखण्याचा अधिकार नाही। जुलै दोन हजार एकवीस मध्ये पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठाने निकालाच्या विरोधात दाखल केलेल्या पुनर्व्या-, पुनर्विचार याचिका सुद्धा त्यावेळी फेटाळल्या गेल्या होत्या। मुळात म्हणजे जे देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं ते आरक्षणच दिशाभूल करणारं होतं का असा प्रश्न निर्माण होतो। कारण जर एकशे दोन व्या घटना दुरुस्तीनुसार जर राज्यांना सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग ओळखण्याचा अधिकारच नव्हता तर मग कोणत्या अधिकाराने देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय घेतला होता? हा मुद्दा आजही राजकीय गुलदस्त्यामध्ये आहे। त्यामुळे जे ठाकरेंच्या नावावरती, पवारांच्या नावावरती खापर फोडलं जातं की त्यांनी सुप्रीम कोर्टाला सहकार्य केलं नाही, कदाचित हा दावा सपशेल फेल आहे। असो, आता पुन्हा एकदा शिंदे आणि फडणवीस यांनी मिळूनच ही क्युरेटिव्ह पिटिशन याचिका जी आहे ती पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेली आहे। यावरती उद्या सुनावणी होणार आहे। काय आहे नाही तो सोक्षमोक्ष उद्याच लागणार आहे। जर पुन्हा एकदा फडणवीसांनी दिलेल्या आरक्षणावरती जर Suprime Court फेरविचार करण्यासाठी राजी असेल किंवा तर असेल तरच काही जरी म्हटलं तरी ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष काही प्रमाणावरती थांबेल। एकीकडे ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील आणि उर्वरित लोकांना सुप्रीम कोर्टाने जर सहमती दर्शवली तर वेगळं सोळा टक्के आरक्षण मिळेल। त्यामुळे सध्याची घडी तरी अशीच आहे की सुप्रीम कोर्टच काय आहे नाही तो एक घाव आणि दोन तुकडे करेल। त्यामुळे उद्या नेमकं Suprime Court काय निर्णय देतंय याकडे सर्वांचंच लक्ष लागणार आहे। अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि मांडलेल्या विषयावरती तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त करा।